नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी महेंद्र घारे सर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, Dialogue Writing हा घटक असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात. रायटिंग स्किल मुलांना अवघड जातं, पण रायटिंग स्किल मधला असा काही एक भाग आहे की ज्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. उदाहरणार्थ व्हर्बल टू व्हर्बल मध्ये तुम्हाला मार्क मिळू शकतो, व्हर्बल टू नॉन व्हर्बल जो भाग असतो त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकतात तुम्हाला, रायटिंग स्किलचा जो एक भाग आहे. त्याचबरोबर इथं तुम्हाला डायलॉग रायटिंगमध्ये सुद्धा पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात, जास्तीत जास्त मार्क मिळण्याची शक्यता असते. तर आपण डायलॉग रायटिंगवरती आज चर्चा करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करेल मित्रांनो, बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन आहेत, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केला, तुम्ही प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. बघा मित्रांनो, Dialogue Writing एक लक्षात घ्या, क्वेश्चन नंबर पाच जो आहे आपल्याकडे, क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये ए वन आणि ए टू, फाईव्ह ए जो आहे त्या फाईव्ह ए मध्ये आपल्याकडे दोन गोष्टी असतात. फाईव्ह ए मध्ये एकच मिनिट, ओके, हा हा चला झालं बाबा, ओके रफ झाला. ओके, आता याच्यात बघा आपल्याकडं एकंदरीत आपण तर बघा क्वेश्चन नंबर आपल्याकडं फाईव्ह ए जो आहे त्याच्यामध्ये ए वन आणि ए टू अशा दोन ऍक्टिव्हिटी असतात, ज्याच्यामध्ये ए वन मध्ये आपल्याला Dialogue Writing आपल्याकडे असतं, Dialogue Writing असतं आणि दुसरं असतं स्पीच रायटिंग आपल्याकडं. बी ए टू मध्ये स्पीच रायटिंग आपल्या आपल्याकडे असतं, लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये स्पीचपेक्षा डायलॉग जरा जास्त सोपं जातं काही मुलांना, त्यामुळे आपण जर Dialogue Writing जरी समजा तुमची तयारी झाली नाहीये, तुम्हाला स्पीच रायटिंग सुद्धा येत नाही, Dialogue Writing सुद्धा येत नाही, मग सध्या जर डायलॉग रायटिंगची जरी प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला दोघांपैकी एकच प्रश्न सोडवावा लागतो. त्यामुळे आपण नुसती डायलॉग रायटिंगची जरी प्रॅक्टिस केली तरी आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात डायलॉग रायटिंगमध्ये. तर आपण डायलॉग रायटिंगवरती आज चर्चा करूयात. बघा मित्रांनो, बी वन हा प्रश्न संवाद लेखनाचा असेल, म्हणजे डायलॉग लेखनाचा असेल, त्यासाठी पुढील मुद्दे विचारात घेणं लक्ष लक्ष घेणं गरजेचं आहे. संवाद लेखन पूर्णपणे म्हणजे Dialogue Writing जे आहे ते कोर्स बुक मधील वॉर्मिंग अप, चिटचॅट ऍक्टिव्हिटी ज्या आहेत तुमच्या त्या थीमवरती अवलंबून असतो. चिटचॅट ऍक्टिव्हिटी, वॉर्मिंग अप या थीमवरती आपल्याला अवलंबून असतं. ठीक आहे, आता याच्यामध्ये नेमके प्रश्न कशा प्रकारचे विचारले जातात ते बघून त्या अनुषंगाने आपण प्लॅन करू शकतो. बघा फाईव्ह मार्क्ससाठी असलेल्या याच्या या चॅप्टरमध्ये किंवा या प्रश्नामध्ये काय असतंय, पहिली गोष्ट तीन भाग असतात, एक ए, ए बी आणि सी अशा तीन ऍक्टिव्हिटी याच्यामध्ये असतात. ए मध्ये काय असतंय की चार संवाद सरमिसळ करून दिलेले असतील, त्यांची योग्य क्रमाने रचना करा. मित्रांनो हा जो प्रश्न आहे ना, इथं तुम्हाला एक पैकी एक मार्क दिले जातील.
चार संवाद दिले असतील, वन टू थ्री फोर, ते जे आहेत तुम्हाला सरमिसळ पद्धतीने दिले असतील, तर त्या चार संवादांना तुम्हाला कसं करायचं, एका व्यवस्थित सिक्वेन्समध्ये लावायचं. पहिला संवाद कुठला असेल, दुसरा कुठला असेल, तिसरा कुठला असेल, चौथा कुठला असेल, इथं तुम्हाला आउट ऑफ वन मार्क मिळू शकतात. त्याच्यानंतर बी जो आहे त्याच्यामध्ये बहुधा चिटचॅटमधील कोणतेही दोन प्रश्न दिले असतील बरं का, दोन प्रश्न दिले असतील, त्यांची योग्य उत्तरे लिहून अर्थपूर्ण संवाद तयार करायचा. इथं आपल्याला अर्थपूर्ण संवाद करायचा म्हणजे तुम्हाला चार संवाद दिले जातील, त्याच्यापैकी दोन संवाद रिकाम्या जागा सोडल्या जातील, त्या रिकाम्या जागा भरायच्यात. हा पण सोपा मुद्दा आहे, इथं पण आपल्याला एक मार्क मिळतात. आणि तिसरा जो भाग आहे इथं आपल्याला लिहिणं आहे की बाबा चिटचॅट किंवा पाठ्यपुस्तकातील कोणत्याही पाठावर किंवा कवितेवरती एक थीम दिलेली असेल आणि त्या थीमवर आधारित दोन व्यक्तींमधला संवाद जो आहे तो सहा वाक्यांमध्ये तुम्हाला लिहायचा आहे. संवाद सहा वाक्यांमध्ये म्हणजे सहा वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सचेंजेसमध्ये, म्हणजे दोन व्यक्ती असतील तर ए व्यक्तीची तीन संवाद, बी व्यक्तीचे तीन संवाद, एका पाठोपाठ एक, आपण एका पाठोपाठ एक म्हणजे एक झाला की दुसरा संवाद, दुसरा झाला की पहिल्याचा संवाद, अशा प्रकारे आपल्याला ते संवाद लिहायचे. उदाहरणार्थ सचिन आणि अजय या दोघांचा अभ्यासावरती संवाद लिहा किंवा येणाऱ्या परीक्षेच्या तयारी संबंधी त्यांच्या चर्चा चालू आहे ती चर्चा लिहा, अशा प्रकारे प्रश्न असतात. तर प्रत्यक्षात आपण या ठिकाणी प्रश्न बघून घेऊयात जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न असतात. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न मी तुम्हाला म्हटलं prepare a dialogue from the jumble sentence. आता हे जंबल सेंटेन्स दिलेत ना, यांच्यापासून आपल्याला डायलॉग तयार करायचे. पहिला सेंटेन्स कुठला असेल, ऑलरेडी हा प्रश्न बोर्डाला आला होता. बघा चार गोष्टी आहेत. Have you watch today's match, तुम्ही टुडेच्या क्रिकेट टुडेची मॅच बघितली का, आजची मॅच पाहिली का? Rohit Sharma hits the century, Rohit शर्माने सेंचुरी मारली. Who scored century today, कोणी बाबा सेंचुरी पहिली मारली. आणि येस I have, असे चार वाक्य आहे. आता बघा इथं जे प्रश्नचिन्ह आहेत ना, प्रश्न हा नेहमी पहिला विचारला जाईल, शेवटी नाही विचारला जाणार, त्याच्यामुळे या दोघांपैकी काहीतरी पहिलं येऊ शकतं. बघा have you watch today's match, आजची मॅच तुम्ही पाहिली का, हा पहिला येऊ शकतो. बघा have you watch today's match, okay. आता ही बघा या ठिकाणी हे झालं. आता याच्यानंतर बघा, याच्यानंतर काय आलं बाबा, आजची मॅच तुम्ही बघितली का, याला उत्तर काय येऊ शकतं बाबा, रोहित शर्मा हिट सेंचुरी हे येईल का उत्तर, हु स्कोर्ड सेंचुरी टुडे हे येईल का उत्तर, का yes I have, yes I have, तुम्ही मॅच बघितली का, येस I have असं येऊ शकतो, येस I have, okay. म्हणजे हा जर प्रश्न असेल बघा, एक जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर या दोघांपैकी काहीतरी, त्याचं उत्तर प्रश्न येणार नाही. एक तर तुम्ही या दोघांपैकीच काहीतरी शोधू शकता, ट्रिक वापरा की बाबा या दोघांपैकीच मला काहीतरी उत्तर मिळू शकतं. मग रोहित शर्मा हिट सेंचुरी येईल की येस I have येईल, तर रोहित शर्मा हिट सेंचुरी असं त्याचं उत्तर येऊ शकतं. त्यानंतर उरलेला एक प्रश्न, आता उरलेल्याचं बाबा कोणाला पहिलं लिहायचं या संदर्भात जास्त तुम्ही विचार पण नाही करायची करत, जो प्रश्न उरलेला आहे तो तुम्ही लिहू शकता की बाबा हु स्कोर्ड सेंचुरी, कोणी सेंचुरी मारली, हु स्कोर्ड सेंचुरी.
today, who score century today. बाबा कोणी सेंचुरी मारली, तर मग त्याचं उत्तर आहे रोहित शर्मा हिट्स सेंचुरी. मग इथं लिहायचं Rohit Sharma Sharma hits century, hits century. झालं. बाकी काय हे तुम्हाला सांगायची गरज नाही, एकदम सोपा टॉप टॉपिक आहे. हातातले मार्क आहेत, हे मार्क अजिबात घालवायचे नाही. इथं एक मार्क तुम्हाला मिळू शकतात. फक्त आपण वाचलेले जे काही सेंटेन्सेस आहेत ते तुम्हाला नीट समजले पाहिजे. सेंटेन्सेस नीट समजून घ्या आणि त्या अनुषंगाने तुम्हाला इथं फक्त योग्य क्रमाने लावायचे आहेत. हा झाला पहिला प्रश्न या प्रकारचा येतो. दुसरा जो प्रश्न आहे याच्यामध्ये तो सोपा असतो. त्याच्यामध्ये काय आहे बाबा बघा, याच्यामध्ये complete the dialogue, dialogue complete करायचे आहेत. बघा काय दिलं इथं, do you like singing, तुम्हाला गाणं आवडतं का प्रश्न विचारलाय. मग उत्तर काय हवं, येस किंवा no. Yes I yes I like song, मग इथं लिहायचं येस लिहा, I like singing लिहा. Okay, yes I like singing झाला, अर्धा मार्क मिळाला. Who is your favourite singer, तुमचा फेवरेट सिंगर कोण आहे, झाला. आता उत्तर लिहा इथं साध्या भाषेमध्ये, my favourite my favourite singer is is कोण लिहा बाबा, आशा भोसले लिहा, लता मंगेशकर लिहा, तुम्हाला जे लिहायचं ते लिहा, हनी सिंग लिहा, हा हनी सिंग लिहा, जे काय तुम्हाला लिहायचं ते या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं लिहिता येईल. एकदम सोपा विषय मित्रांनो. हे मार्क हातातले, हे दोन मार्क तर हातातले, हे तर सोडायची गरज नाही, हे कुठंच गेले नाही पाहिजेत हे दोन मार्क. आता इथं थोडीशी गडबड होऊ शकते बघा. इथं इथं जर आपण विचार केला तर इथे काय प्रश्न आहे की बाबा write the dialogue between headmaster and a student who has lost his bicycle. एक मुलगा आहे आणि एक हेडमास्तर बाबा, यांच्यातला संवाद लिहायचा आहे की काय झालेलं आहे, त्या मुलाची बायसिकल हरवलेली आहे, सायकल हरवलेली आहे फ्रॉम स्कूल कॅम्पस, स्कूल कॅम्पसमधून. Write minimum three meaningful exchange. Three meaningful exchange म्हणजे काय, तीन विद्यार्थ्याची वाक्य, तीन गुरुजीची वाक्य. इथं काय करायचं माहिती आहे का, या प्रश्नाचं उत्तर लिहिताना एक ट्रिक. पहिला काय बाबा, समजा हेडमास्तर, हेडमास्टर, त्याच्यानंतर स्टुडंट, असं एक एक ओळ सोडून तुम्ही लिहू शकता. परत हेडमास्तर, त्याच्यानंतर परत स्टुडंट, परत हेडमास्तर आणि परत स्टुडंट. आता इथं आपल्याला वाक्य तयार करायचं, असं लिहून घ्यायचं आणि म्हणजे वाक्य तयार करायला घेऊ शकतो. येस, आता बघा या ठिकाणी हेडमास्तर, पहिलं वाक्य हेडमास्टरचं काय असू शकतं बाबा, हेडमास्तर त्या मुलाला प्रश्न विचारा, बाबा काय problem, what is your problem. Okay, मग तुम्ही लिहायचं yes dear, yes dear student, student किंवा डिअर What is your problem? What is your problem? काय बाबा तुझा प्रॉब्लेम काय आहे, तुझी समस्या काय आहे, असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. प्रश्नचिन्ह झालं बाबा, त्याचं वाक्य झालं. म्हणजे इथं काहीतरी समस्या आहे, सायकल हरवल्या समस्या आहे, ओके, त्याच्या म्हणजे ही समस्या आहे, सायकल हरवलेली आहे, ही समस्या आहे. आता ही समस्या जी आहे त्याच्यावरती आपल्याला हे करायचं, what is your problem. Student student म्हणजे I lost my bicycle from school campus. इथं दिलंय बघा की इथं दिलंय की बाबा lost his bicycle from school campus. मग ते वाक्य लिहा ना, स्टुडंट who has, मग इथं यायचं I have, I म्हणून हॅज. बघा स्टुडंट एकटा आहे म्हणून त्याच्यासमोर हॅज लिहितो, पण आय नंतर सोबत हॅव होतो. I have lost my bicycle, lost इथंच वाक्य भेटलं माय बायसिकल. बघा कधी कधी तुमची वाक्य जी आहेत ना तुम्हाला प्रश्नात उत्तर असतं. I have lost my bicycle from school campus, school campus. बघा एक वाक्य जे आहे ते जो प्रॉब्लेम झालेला आहे तो मुलाच्या तोंडूनचा आहे, ते तुम्हाला इथंच भेटलं मित्रांनो. इथं तुम्हाला काय वेगळीकडं शोधायची गरज नाही. पहिलं वाक्य तुम्ही असं लिहायचं, हे सहा जणांचे सहा म्हणजे दोघांचे headmaster student, headmaster student, headmaster student, किंवा पहिलं तुम्ही स्टुडंटचं लिहिलं तरी लिहू शकता, पहिलं स्टुडंट लिहू शकता. मग तो म्हणून good morning sir, I have one problem. मग नंतर बाबा मग तो हा म्हणून व्यक्ती yes dear, what is your problem. आणि त्याच्यानंतर तो म्हणेल की बाबा I have lost my bicycle from school campus, माझ्या शाळेच्या कॅम्पसमधून माझी बायसिकल चोरीला गेलेली आहे. मग हेडमास्टर काय म्हणाल, oh it's very bad news, where park where you park your bicycle. मग तो हेडमास्टर म्हणून where you park your bicycle, तुम्ही तुमची बायसिकल कुठं पार्क केली होती. मग तो म्हणून near the school gate, at किंवा at front of school gate किंवा इन the garden. Okay, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता जिथं जिथं आहे. नंतर हेडमास्टर म्हणून oh it's a safe place, so we will check we will check C C T V cameras and then we catch the thief वगैरे, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. नंतर स्टुडंट म्हणाल yes thank you so much sir, विषय संपला. अशा प्रकारचे सहा वाक्य आपल्याला या ठिकाणी बनवावे लागतात. हे सहा वाक्य बनवल्यानंतर तुम्हाला तीन मार्क मिळतात, प्रत्येक बरोबर याला आपल्याला अर्धा मार्क. बघा इथं मी एक तयार केलेलं आहे की बाबा yes dear what is your problem, मस्त इथं अर्धा मार्क भेटेल. राम म्हणतोय की बाबा sir I have lost my bicycle from the school campus. मग हेडमास्तर काय म्हणतोय, oh it's really bad, where where was your bicycle park, बाबा तुमची बायसिकल कुठं पार्क केली होती तू. राम म्हणतोय बाबा it it was at the left of the school entrance, school एंट्रन्सच्या लेफ्टला. मग हेडमास्तर म्हणेल की बाबा that's secure place, we will see the C C T V camera and find out the thief, बाबा डोंट वरी. नंतर विद्यार्थी म्हणतोय बाबा राम म्हणतोय thank you so much sir. तर अशा प्रकारे हे एक्सचेंजेस जे आहेत ते झाले पाहिजेत मित्रांनो. इथं आपल्याला मार्क मिळू शकतात, हे मार्क आपल्याला अजिबात सोडायचे नाही. डायलॉग रायटिंगचे हे मार्क जे आहेत ते आपल्या हातातले असतात, इथं आपल्याला पाचपैकी पाच मार्क मिळू शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो डायलॉग रायटिंग नेमकं कसं लिहिलं पाहिजे हे तुमच्या लक्षात आलं असेल.
तर व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, पण लाईक नाही केलं बरं का तुम्ही, लाईक नाही केलं का अजून? करून टाका लाईक. तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलं, बाबा काय प्रॉब्लेम आहे का? नाही ना? What is the problem and what is the solution of the problem? No problem. चल प्लीज या ठिकाणी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नुसतं चॅनल सबस्क्राईब नका करू भावांनो, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, इंग्लिशच्या जर तुम्हाला या सगळ्या नोट्स हव्या असतील, पाहिजे की नाही नोट्स, नोट्सच्या पी डी एफ फाईल हव्या असेल तर एक काम करायचं, आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आता जाऊ, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या पी डी एफ नोट कशा प्रकारे डाउनलोड करू शकता ते आपण बघूयात. आपल्या स्क्रीनवरती जाऊन कम्प्युटरच्या की कशा प्रकारे P D F note download करू शकता. तुम्ही जा आपल्या वेबसाईटवरती आणि वेबसाईटवरती जाऊन त्या P D F note download करा, त्याप्रमाणे अभ्यास करा. तर जाऊयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या पीडीएफ फाईल जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा Creative Math Marathi येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, Creative Math Marathi येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या Creative Math मराठीवरती, या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग एकच्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला, पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाला की लगेच गणित भाग एकच्या आहेत, गणित भाग एक झाला की मग लगेच दोन, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट पीडीएफ मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या. या नोट्स कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.